राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी लागलेली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर रस्त्यांना देखील तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. काल रात्रीपासून मुंबईमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय, तर संपूर्ण राज्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. ठिकठिकाणचे नदी नाले हे भरून वाहू लागले आहेत, तर रस्त्यांना देखील तळ्याचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय. घरांमध्ये पाणी शिरलंय, दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. नागरिकांना ठिकठिकाणी स्थलांतरित केलं जात आहे, तर काही वाहनं देखील वाहून गेलेली आहेत, रस्त्यामध्ये पाण्यामध्ये अडकलेली आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण राज्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे सगळे नदी नाले हे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन हे प्रशासनाकडून देण्यात आलेलं आहे. घरातून बाहेर पडताना कामानिमित्त महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडावं असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलंय.